गरिबीत लोक विचारायला येती नाही आणि मोठा जर झाला तर त्याचे पाय वाढल्याशिवाय राहते नाही. नेम आहे तो. गरिबीत त्याला सणाला काही काही लोकांची अशी परिस्थिती होती, आमची होती. ज्या वेळेस सण जर आला तर भजे भेटत नव्हते. भजे, पोळ्या तर लांबच आहे, भजे भेटत नव्हते साधे. त्यावेळेस नातेवाईक, जमाना, हे लोक तपास करीत नव्हते, अजिबात नाही. थोडं एखाद्याला पैसा आला, एखाद्याचं नाव झालं, लोक त्याच्यावर जळात्यात, त्याला मागं वाढायचा प्रयत्न करत्यात. त्यांना असं वाटत, हाणाव का काय याला, हाणाव का काय याला, म्हणजे त्यांची ते. मग आजही बी लोक दुसऱ्याच्या ताटामध्ये जर श्रीखंड, गुलाबजाम असतील तर त्याच्या ताटात माती टाकणारी अवलाद तयार झाली. त्याला कारण हे का स्वतःमध्ये करायची धमक नाही आणि जो करतोय त्याला पण करून द्यायचं नाही, त्याला पण खाऊन द्यायचं नाही. अशी लोकांची मानसिकता कलियुगात आहे. तर एक ध्यानात घ्या, ज्यांनी ज्यांनी दुसऱ्याच्या थाटात जर माती टाकली तर पण आपल्या बी थाटामध्ये देव माती टाकल्याशिवाय राहत नाही. आता थोडक्यात उदाहरण एक ध्यानात घ्या, तुमचं काय आणि माझं काय. तुम्हाला ज्यावेळेस गरिबी होती, तुम्ही ज्यावेळेस संकटात होते, तुम्हाला कोणत्या नातेवाईकांनी फोन केला का? केला असेल बरं का. जे काही नातेवाईक जे देवासारखे धार्मिक असतील, ज्यांचं घराणं काहीतरी पुण्यवान असेल किंवा पारमार्थिक असेल, त्यांनीच केलं असेल, बाकी चंडाळ नाही करणार. आजही बी आपल्या कष्टानं जर आपण पुढे गेलो तर नातेवाईक तर जळात्याच जळात्या, पण जमाना सुद्धा जळवतो का? ज्या वेळेस कपडे नव्हते घालायला, मला काय आणि तुम्हाला काय, बरेच जण असतील अशी, त्यावेळेस तुम्हाला हे विचारायला आले का मला सांगा? नाही ना आले. कोणीच नाही आलं. आणि तुम्ही उपाशी झोपले का? कोणीच विचारायला नाही ना आलं. तुम्ही अचानक मोठे झाले, तुमच्या दारात 10 ट्रकी आल्या, मग यांच्या बोर्डाला का आग लागली? तुमचं नाव झालं, एखादा गावाचा सरपंच झाला, एखादा आमदार झाला, मग यांच्या बोर्डाला का आग लागती? तर याचं कारण एकच आहे, ज्यावेळेस तुम्हाला खायला नसन त्यावेळेस कोणी खायला आणून द्या.